हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया आपण कॅपची पकड किंवा कॅप निघणे या संदर्भात माहिती घेऊया. तर आपण जे काही कॅप लावतो, दाताला जी कॅप लावतो, मेटल आहे, मेटल सिरॅमिक आहे, फुल सिरॅमिक आहे, झिरकोनिया किंवा मेटल फ्री म्हणतो आपण त्याला, असे विविध प्रकारच्या क्राउन्स, कॅप किंवा ब्रिजेस अवेलेबल आहे. आणि हे काही पेशंट्समध्ये कधी कधी लूज होतात किंवा निघतात. तर आधी हे बघूया की कॅपची पकड कशामुळे असते. कॅपच्या पकडसाठी काही फॅक्टर्स आहेत, जसं की माप घेणे, दाताचं माप घेणे हे स्किलफुल पाहिजे. सोबतच दाताची रचना, दाताची उंची कशी आहे, दाताची रुंदी केवढी आहे, ह्यावर सुद्धा कॅपची पकड निर्भर असते. आणखी जे कॅप आपण बनवायला लॅबकडे देतो, लॅबच्या स्किल्स कशा आहे, लॅब किती ॲडव्हान्स्ड आहे, ह्यावर सुद्धा त्याची पकड निर्भर असते. सोबतच आपण जेव्हा दात लावतो, कॅप चिपकवतो, कॅप चिपकवताना जे मटेरियल वापरलं जाते किंवा जेव्हा आपण चिपकवताना जे त्याला आयसोलेशन केलं जाते की ते दात ड्राय असला पाहिजे, लाळ नसते, ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे दाताची पकड असते. यामध्ये कुठेही गडबड झाली, कॅप बरोबर माप घेतलं नाही किंवा व्यवस्थित लॅबमधून बनवून आली नाही किंवा व्यवस्थित चिपकली नाही, ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे ती रिटेन्शन कमी राहू शकते किंवा एखाद्या वेळेस लूज होऊ शकते. याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे पेशंट्सच्या डाएट हॅबिट. तुम्ही जे खाता, जे कडक पदार्थ आहे किंवा खूप चिकट जे फसू शकतात कॅपच्या काठांमध्ये, अशा वेळेस सुद्धा कॅप निघण्याचे चान्सेस असतात. तर कॅप निघणे हे साधारण नाही आहे, म्हणजे हे खूप कॉमन नाही आहे. क्वचित लोकांची एखाद्या वेळेस कॅप निघू शकते, पण कॅप निघाल्यानंतर घाबरायचं नसते. पॅनिकनेस सारखं असं काहीच नाही आहे. कॅप जेव्हा तुम्हाला लूज होते किंवा ढिली होते, तुम्हाला कळेल की कॅप लूज झालेली आहे किंवा पूर्ण निघेल. पण जेव्हा असं काही होते, अशा वेळेस एक 8 दिवसाच्या आतच ती कॅप लावायला पाहिजे. तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन ती कॅप जशाला तशी ती कॅप लागेल. कॅप निघाली म्हणजे कॅप बदलायची गरज नसते. एका आठवड्याच्या आत जर लावली तर तीच कॅप बहुतांश वेळा लागते. पण जर त्या कॅपला खूप वेळ लागला, महिन्यापेक्षा जास्त वेळ, 2-3 आठवडे असे लागले, तर मग बरेचदा दातांमध्ये मायनर अशा मुवमेंट्स होतात आणि अशा वेळेस ती कॅप त्या दातावर बसत नाही किंवा तो ब्रिज तिथे बसत नाही. डिले केल्यामुळे हे नुकसान होऊ शकते. त्यामुळे कॅप लूज झाली किंवा निघाली तर त्वरित डेंटिस्टकडे जाऊन ती कॅप जर व्यवस्थित असेल तर पुन्हा चिपकवून घेणे हेच हिताचं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही त्याला लाईक करा, आमच्या माऊली हॉस्पिटलच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या लोकांमध्ये शेअर करू शकता.